नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रात सर्वत्र निवडणुका झाल्या, त्याचा निकाल झाला. तर इंदापूर तालुक्यातल्या जनतेला तसंच महाराष्ट्रातल्या जनतेला हा निकाल मान्य आहे का, याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सुरुवातीला सबस्क्राईब करावा ही आपल्या सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रात फार मोठमोठ्या अशा सभा झाल्या, दोन्ही पक्षाच्या झाल्या आणि त्याचा मतदान हे झालं आणि निकाल हे झाला. परंतु निकाल झाल्यावरती ई व्ही एम वरती प्रत्येकानं संशय घेतला आणि ते साहजिकच आहे संशय घेणं, कारण की जे भले भले नेत्यांचा पराभव झालेला आहे, म्हणजे जे पडणारे नाहीत ते देखील पराभव झालेला आहे त्यांचा देखील. तर त्यामुळं सर्वसमावेशक सगळ्या जनतेनं ई व्ही एम वरती संशय घेतला. तर तोच आजचा आपला विषय आहे की इंदापूर तालुक्यातल्या देखील जनतेला हा पराभव मान्य आहे का. म्हणजे आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्ष सोडून तुतारीमध्ये प्रवेश केला आणि तुतारीमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये असं आपल्याला वाटत होतं, म्हणजे बऱ्याचशा चॅनलच्या लोकांना आणि इंदापूर तालुक्यातल्या बऱ्याच जनतेला देखील असं वाटत होतं की हर्षवर्धन पाटील हे तीन नंबरवरती जातील, खरी लढत ही प्रवीण माने आणि दत्तात्रय भरणे यांच्यातच होईल असं लोकांना वाटायचं. परंतु जसं वातावरण बदलत गेलं, वातावरण बदलाचा फायदा हा हर्षवर्धन पाटील यांना होईल असं अनेकांना वाटलं. हर्षवर्धन पाटलाच्या ज्या सभा कार्यक्रम मोठे मोठे होत होते, शेवटची सांगता सभा तर फार म्हणजे दोन्ही सभेपेक्षा मोठी झाली होती. आणि या सभेच्या अनुषंगानं तसंच प्रशासकीय जो अंदाज असतो, प्रशासकीय अंदाजाला देखील असं वाटत होतं की हर्षवर्धन पाटील हे अठरा ते वीस हजाराच्या फरकाने निवडून येतील असं अनेकांना वाटत होतं. परंतु त्याचं चित्र नेमकं उलट झालं की दत्तात्रय भरणे हे अठरा एकोणीस हजारांनी निवडून आले. म्हणजे हाच निकाल म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या जनतेला अनेकांना हळहळ, म्हणजे हर्षवर्धन पाटील समर्थक कार्यकर्त्यांना हळहळ करणारा वाटला. हर्षवर्धन पाटील निवडून येतील म्हणून तालुक्यात बॅनरबाजी झाली होती, बॅनर लावले होते सगळ्या कार्यकर्त्यांनी इंदापूर शहरासह इतर ठिकाणी बॅनर लावले होते. ते बॅनर पाहून नंतर हर्ष दत्तात्रय भरणे यांचे देखील बॅनर लागले, त्यानंतर प्रवीण माने यांचे देखील बॅनर बॅनर लागले होते. परंतु निवडणुकीचा निकाल हा वेगळा आला. पुन्हा ते बॅनरबाजी बॅनर काढून न्यावे लागले आणि दत्तात्रय भरणे यांचा एकच बॅनर ठेवावा लागला. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली तालुक्यामध्ये. परंतु तालुक्यातली जनता देखील अचंबित झालेली आहे. म्हणजे लोकांना वाटतं की हा निकालच मान्य नाही आपल्याला, म्हणजे हा निकाल आलाच कसा काय. म्हणजे एकंदरीत पाहता लोकांना असं वाटतं की ईव्हीएम जी मशीन आहे हे मशीनच कुठंतरी मशीनमध्ये काहीतरी झालंय, गडबडी झाली असे लोकांना वाटतंय. आणि त्याला कारणही तशीच आहेत. म्हणजे ईव्हीएम मशीन जे आहे मतमोजणीच्या दिवशी काय काय मशीनी ज्या आहेत त्या नव्वद टक्के नव्याण्णव टक्के चार्जिंग होत्या, काय मशीनी शंभर टक्के चार्जिंग होत्या. त्यावेळेस अनेक जणांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं मतमोजणी वेळेस. त्यावेळेस राहुल मकरे, सागर मिसाळ, अजून अजून दोन चार जणांनी म्हणजे असं ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि त्याला इतरांनी समर्थन देखील दिलं होतं की ईव्हीएम मशीनचं बाबा नव्याण्णव टक्के चार्जिंग कसं काय, ह्याचा जर तुम्ही वापर केलाय म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी मशीन घेऊन जाताय, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्याचा वापर चालू होतोय, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते वापरली जाते, त्यानंतर तिला पॅक करून सील करून ठेवलं जातंय, दोन दिवस ठेवलं जातंय. म्हणजे वीस तारखेला मतदान घेतलंय, तुम्ही एकोणीस तारखेला मशीन घेऊन गेला, वीस तारखेला मशीन वापरली, एकवीस तारखेला तुम्ही वीस तारखेला संध्याकाळी बंद करून ठेवली, एकवीस तारखेला बंद करून ठेवली, बावीसला बंद करून ठेवली आणि तुम्ही तेवीस तारखेला तिचं ओपन केलं मशीन आणि त्यात मतदान मोजत असताना त्या मशीनची चार्जे बॅटरी जी बॅटरी जी चार्जिंग आहे ती किती राहायला पाहिजे, साधारण चाळीस पन्नास टक्क्यावरती ती बॅटरी यायला पाहिजे. जसं आपण मोबाईल आहे, मोबाईल जर आपण दिवसभर वापरला तर तो शंभर टक्क्याचा मोबाईल दहा टक्क्यावरती येतो, परंतु त्याचा वापर एवढा, मोबाईल चार्जिंग करून जर बंद करून जरी ठेवला दोन दिवस तरी ऑटोमॅटिकली तो दहा वीस टक्के उतरत असतो नाही वापरला तरी. परंतु हे ईव्हीएम मशीन आहे हे उतरलंच नाही, नव्याण्णव टक्के चार्जिंग शंभर टक्के चार्जिंग या कारणामुळं मतमोजणीच्या दिवशी गोंधळ झाला आणि मतमोजणी देखील थांबवली होती एक अर्धा अर्धा तास. परंतु निवडणूक अधिकारी कल्याण पांढरे यांनी ते तसंच रेटून नेलं, तहसीलदार आणि म्हणजे निवडणूक अधिकारी यांनी तसंच रेटून नेलं आणि त्यांनी त्या दिवशी म्हणजे लोकांना सांगितलं की बाबा हे आपण शेवटी मोजू, तुम्ही जर कालवा केला तर पोलीस प्रशासन बोलावण्यात येईल. तेव्हा पोलीस देखील आतमध्ये आले, ते आर्मीवाले देखील आतमध्ये आले होते आणि त्याच्यामुळं पुन्हा वातावरण शांत झालं आणि पुन्हा मतमोजणी झाली. ह्याच्यामुळं इंदापूर तालुक्यातल्या जनतेसह महाराष्ट्रातल्या लोकांना असं वाटतं की ईव्हीएम मध्ये काहीतरी गडबडी झाली. म्हणजे इंदापूर तालुक्यातली जनता ही हर्षवर्धन पाटलाचा पराभव झाला हे मानायला तयार नाही. ईव्हीएम मुळे पराभव झाला असं लोकांना वाटतंय. परंतु आता शेवटी पराभव हा पराभव आहे, कसा झाला काय झाला, ईव्हीएम ने होऊ द्या किंवा कसा होऊ द्या, तो पराभव झालेला आहे. आणि तो पराभव आता पाच वर्ष तरी तो मान्य करावा लागणार आहे. पाच वर्षांनीच काय निवडणुका लागल्या पुन्हा, तर पुन्हा निवडणुकीला उभं राहावं लागेल, म्हणजे अशी परिस्थिती आहे. परंतु पाच वर्ष तर ह्याच्यावरती काय करता येणार नाही. परंतु जर सगळ्या पक्षांनी, सर्व पक्षांनी मिळून जर आंदोलन केलं, ईव्हीएम मशीन हटावा आणि बॅलेट पेपर आणावं, ह्याच्यासाठी आंदोलन केलं तर पुढं काहीतरी होईल. परंतु इंदापूर तालुक्याचा सर्वे करत असताना एकंदरीत असं जाणवत होतं की ज्याला विचारलं आपण, म्हणजे आपण नाही इतर चॅनलने जो सर्वे केला होता, तर ते ज्यांना पण कोणाला विचारल तर तो सांगायचा की कब्बशी आपले अं, तुतारीच निवडून येणार, म्हणजे असं तुतारी निवडून येईल, तुतारी निवडून येईल असं प्रत्येकाचं मत होतं. आणि मतदान हे तशा स्वरूपाचं झालं होतं की तुतारीच्या बाजूने मतदान झालं असं अनेकांचं मत होतं. ज्यांना पण कोणाला विचारल कोण निवडून येईल त्यावेळेस तुतारीच सांगत होते. आणि साम टीव्हीला किंवा अजून दुसरा एक दोन तीन चॅनलला म्हणजे I B N Lokmat, Saam T V, T V nine असं काय चॅनलला मोजक्या हर्षवर्धन पाटील निवडून येतील एकंदरीत असं दाखवत होते. आणि जेमतेम एकाच चॅनलला दत्ता भरणे येतील असं दाखवत होते, तो म्हणजे इंडिया इंडिया टीव्ही जो राहुल कुलकर्णी यांचा जो सर्वे होता तो राहुल कुलकर्णीचं दाखवत होते, म्हणजे असं एकंदरीत होतं. आणि इंदापूर तालुक्यातल्या लोकांना देखील वाटत होतं की हर्षवर्धन पाटील निवडून येतील. त्यात मुस्लिम समाज असेल, दलित असेल, मराठा समाज असेल, म्हणजे मराठा समाजाची जी मतं आहेत ती एकूण एक खट्ट्या हर्षवर्धन पाटील यांना पडली होती, तीच <clears throat> पडली होती. त्यामुळं या सर्वच लोकांना वाटत होते की हर्षवर्धन पाटील निवडून येतील, परंतु त्याचं चित्र वेगळं झालं. म्हणजे लोकांचा अंदाज होता वीस हजारांनी हर्षवर्धन पाटील निवडून येतील, परंतु ते वेगळं झालं. वीस हजारांनी दत्तात्रय भरणे निवडून आले, एकोणीस हजारांनी. एकंदरीत आता शेवटी निवड ही निवड आहे, परंतु लोक असं ऐकायचे की बाबा मसनी बदलल्या जाते त्या, परंतु मसनी न बदलता त्याच्यामध्ये प्रोग्रॅमच सेट केला की काय असं लोकांना वाटायला लागले. म्हणजे लोकांना, प्रत्येक माणसाला वाटते, सरकारी अधिकारी असू द्या, सामान्य सर्वसामान्य माणूस असू द्या किंवा दुकानदार असू द्या, व्यावसायिक असू द्या, प्रत्येकाला असं वाटतंय की ह्याच्यामध्ये काहीतरी प्रोग्राम सेट केला आणि तो त्या प्रोग्रामच्या आधारे या लोकांचा पराभव झाला, त्यामध्ये हर्षवर्धन पाटलाचा देखील पराभव झाला असं लोकांना वाटतंय. आता त्याच्या मागची कारणं देखील अनेक कारणं आहेत. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी जे आजपर्यंत कामकाज केलेलं आहे ते काम देखील पाहता, म्हणजे याच्या पाठीमागे आपण देखील व्हिडिओ बनवलेले आहेत की बाबा कारखान्याच्या पगारी असतील किंवा दूध दुधाचा प्रश्न असेल किंवा काँग्रेस कमिटी असेल किंवा ज्या पद्माताई भोसले आहेत त्या त्यांचा विषय असेल, म्हणजे असं लोकांना वाटत वाटत होतं. परंतु शरद पवारांना लोकसभेला जे मतदान पडलंय अठ्ठावीस एकोणतीस हजार, त्याच्या आधारे लोकांना असं वाटत होतं की पवार साहेबांमुळे हर्षवर्धन पाटील निवडून येतील असं अनेकांना वाटत होतं. आणि अजून देखील लोकांना तेच वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांचा पराभव होणे शक्य नाही, परंतु या मशीन गडबडीमुळे पराभव झाला असं लोकांना वाटतंय. म्हणजे इंदापूर तालुक्यातील जनता अजून तरी याच्यातून बाहेर पडली नाही असं एकंदरीत चित्र दिसतंय की हर हर्षवर्धन पाटील यांचा पराभव कसा काय होऊ शकतो असं लोकांना अचंबित करणारी गोष्ट घडली एकंदरीत असंच म्हणावं लागेल. परंतु हे हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीतच नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांच्या बाबतीत असंच घडलेलं आहे. म्हणजे जसं पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, बच्चू कडू असतील, असे मोठे मोठे मान्यवर दिग्गज नेत्यांचा म्हणजे मोठ्या मोठ्या नेत्यांचा या निवडणुकीत पराभव झालाय, सुपडासाफ झालाय असं लोकांना, त्यामुळे लोकांना असं वाटतं की हर्षवर्धन पाटील यांचा देखील पराभव घडवून आणला गेला, म्हणजे पराभव झाला नाही तर पराभव घडवून आणला गेला असं सर्वसमावेशक लोकांना वाटतंय. तर बघू आता इथून पुढच्या काळामध्ये काय होतंय, याच्यातून काय विरोधी पक्ष बोध घेत आहेत का काय. म्हणजे विरोधी पक्षांनी एकंदरीत मिळून आंदोलन केलं पाहिजे की बाबा ईव्हीएम मशीन हटाव तरच निवडणुका घ्या, अन्यथा निवडणुका घेऊ नका असं एकंदरीत विरोधी पक्षांनी म्हटलं पाहिजे, तरच विरोधातला माणूस निवडून येईल एकंदरीत असं दिसेल दिसतंय. तर एकंदरीत इंदापूर तालुक्यातल्या लोकांच्या मनात अजून तरी म्हणजे असा विश्वास बसत नाही की बाबा हे ईव्हीएम मुळे होऊ शकतंय असं, म्हणजे काही जणांना विश्वास बसत नाही, पण काही जणांना म्हणजे नव्वद टक्के लोकांना असं वाटतंय की ईव्हीएम मुळेच ही सगळी गडबडी झाली आणि ईव्हीएम मुळे हर्षवर्धन पाटलांना देखील फटका बसलाय असं एकंदरीत लोकांना वाटतंय. त्यामुळे इंदापूर तालुक्यातल्या जनतेला वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांचा पराभव हा आश्चर्यकारक पराभव झालेला आहे असं लोकांना वाटतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, B K P Marathi, Indapur, Pune.